महात्मा ज्योतिबा फुल्यांचा विजय असो. लोकशाही साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंचा विजय असो.
महामाता भिमाई आंबेडकर यांचे स्मारकाचे काम तात्काळ पूर्ण होणेबाबत व सातारा शहरात महात्मा ज्योतिबा फुले व राजर्षी शाहू महाराज यांचे पूर्णाकृती पुतळे बसवणेबाबत अमर गायकवाड प्रदेश प्रवक्ता D.P.I. यांनी चक्री आंदोलन सुरू केले आहे. आज आंदोलनाचा दुसरा दिवस होता.
आंबेडकरांचा विजय असो. लोकशाही अण्णाभाऊ साठेंचा
विजय असो. आज सातारा या ऐतिहासिक नगरीमध्ये काल 28-26 तारखेपासून सातारा शहरामध्ये असणाऱ्या डॉक्टर आंबेडकरांच्या आईची समाधी जी काही अडचणीमुळे धुळकात पडलेली आहे, आर्थिक अडचणीमुळं, आणि त्या ठिकाणी दोन गट पडल्यामुळं भीमाई स्मारकाचं काम जाणीवपूर्वक बंद पडलं आहे. त्या ठिकाणी नको ते व्यवसाय लागले व्हायला. बाबासाहेबांच्या आईचा अपमान होतो या सातारा जिल्ह्यामध्ये, ही शासनाला शोभनीय बातमी नाही आहे. तर ह्या भीमाईचं स्मारक ताब्यात घेऊन सरकारनं ती पूर्ण स्मारक बांधून संबंधित समितीला द्यावं अशी प्रमुख मागणीबरोबरच महात्मा फुले यांचं कुळभूमी असणारा सातारा गाव आहे. या महात्मा फुलेंचं मूळ गाव हे कटगुण आहे आणि सावित्रीबाईंचं गाव आहे नायगाव आहे. दोन्हीही गावं सातारा जिल्ह्यामध्ये येतात. महात्मा फुल्यांचा, सावित्रीबाईंचा आणि शाहू महाराजांचा पुतळा या ऐतिहासिक नगरीत व्हावा. लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार मिळावा आणि शाहीर पुंडलिक फरांदे हे महाराष्ट्र भूषण आहेत, यांचं स्मारक सातारा नगरीत व्हावं. या प्रमुख चार मागण्यासाठी कालपासून आम्ही उपोषण करतोय. आजचा उपोषणाचा दुसरा दिवस आहे. आज मला या उपोषणाला पाठिंबा द्यायला आमचे नेते किशोरभाऊ गालफाडे, कांतालाल कांबळे, त्याचप्रमाणे उमेशभाऊ चव्हाण आणि रुपाली या सगळ्यांनी येऊन पाठिंबा दिल्याबद्दल त्यांचं मी आभार मानतो.
अखंड बहुजन समाजाचे आराध्य दैवत व पिता म्हटलं तरी काय वेगळं म्हटलं जाणार नाही असे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मातोश्री भीमाबाई आंबेडकर यांचं स्मारक व्हावं हे गेल्या अनेक वर्षापासून सर्व बहुजन समाजामध्ये इच्छा व्यक्त होते. त्याचं कामही सुरू, जरंडेश्वर नाका येथे काम सुरू होतं. गेल्या अनेक वर्षापासून ते काम बंद पडलेलं आहे. अनेक वेळा आम्हीही पक्ष संघटनेच्या माध्यमातून पत्रव्यवहार केला, पण त्याच्यावर काय जिल्हा प्रशासनाचं आणि राज्य सरकारचं लक्ष नाही. आता आमचे मोठे बंधू अमरभाऊ गायकवाड हे या प्रमुख मागणीला साखळी उपोषणासाठी बसलेले आहेत. ती प्रमुख मागणी म्हणजे माता भीमाईचं स्मारक हे भव्य दिव्य आणि तात्काळ स्वरूपात व्हावं, कारण काही अनेक वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित आहे. तर त्यासाठी जे भाऊंनी उपोषण सुरू केलेलं आहे, प्रामुख्याने जी भीमाबाई स्मारक तात्काळ व्हावं यासाठी बसलेला आहे. तसेच साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा, तसेच महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांचा सातारा शहरामध्ये पूर्णाकृती पुतळा बसावा यासाठी ते बसलेले आहेत. तसेच शाहीर पुंडलिक फरांदे यांचा पूर्णाकृती पुतळा सातारा शहरामध्ये बसवावा असा त्यांच्या उपोषणाच्या मागण्या आहेत. आणि आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तसेच सामाजिक कार्यकर्ते म्हणून आज माननीय अमरजी भाऊ गायकवाड यांना या आमरण साखळी उपोषणाला पाठिंबा देत आहोत.
खरं तर कालच्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जे चक्री उपोषण आहे, ह्या उपोषणामधल्या ज्या मागण्या आहेत या मागण्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. गेल्या अनेक अनेक वर्षापासूनच्या ह्या मागण्या आहेत. माता रमाबाई आंबेडकरांच्या ज्या पत्नी आहेत भीमाबाई, त्यांचं स्मारक प्रलंबित आहे गेल्या अनेक वर्षापासून. त्याच्याकडं सरकार मात्र जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतं आहे आणि ते स्मारक तात्काळ व्हावं अशी सर्व आंबेडकर प्रेमींची इच्छा आहे. आज आम्हीसुद्धा दलित महासंघ म्हणून त्यांच्या पाठीशी आहोत, त्यांना पाठिंबा देतो. या ठिकाणी आमचे सहकारी मार्गदर्शक किशोरभाऊ गालपाडे असतील, त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे माजी सदस्य कांताभाऊ कांबळे आहेत, धनंजय भोसले आहेत, आमच्या रुपिता पवार आहेत, त्याचबरोबर सर्व या ठिकाणी येऊन आम्ही या आंदोलनाला, चक्री उपोषणाला पाठिंबा देतो आहे. सरकारनं या आंदोलनाचं लवकरात लवकर गांभीर्य घ्यावं आणि या स्मारकाची तात्काळ घोषणा करावी अशी मी प्रामुख्यानं मागणी करतो.
सातारा भूमी ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली, माता भीमाईच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. या भूमीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं बालपण गेलेलं आहे आणि हे खरं तर अशा भूमीमध्ये जिथे जिथे बाबासाहेबांनी आपलं वास्तव्य केलं त्या त्या इमारती भारत सरकारनं राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित केलेलं आहे. मग लंडनमध्ये असलेलं बाबासाहेब राहत असलेलं घर तिथंसुद्धा बाबासाहेबांनी भाड्यानेच घेतलं होतं, पण ते घरसुद्धा इथल्या सरकारने विकत घेऊन बाबासाहेबांचं राष्ट्रीय स्मारक केलेलं आहे. आणि हे तर बाबासाहेबांचं बालपण इथं गेलेलं आहे. बाबासाहेबांनी शिक्षणाच्या मंदिरामध्ये पहिलं पाऊल इथं टाकलेलं आहे आणि इथं टाकलेलं पहिलं पाऊल हे देशाला उच्च स्तरावर घेऊन जाणार ठरलेलं आहे. आणि म्हणून बाबासाहेबांच्या ज्या जिथं जिथं स्पर्श झाला, जिथं बाबासाहेब शाळेत गेले ती शाळा, जिथं बाबासाहेब राहिले ते आमने बंगला, आणि जिथं बाबासाहेबांच्या आईनं शेवटचा श्वास सोडला आणि जिथं बाबासाहेबांच्या आईला दफन केलं ती भीमाई भूमी, ही या तिन्ही गोष्टींचं राष्ट्रीयकरण व्हावं म्हणून अमर गायकवाड यांनी सर्वांना विश्वासात घेऊन हा उपक्रम सुरू केलेला आहे. मी जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष आणि बाबासाहेबांचं एक लेकरू म्हणून आणि बाबासाहेबांचा अनुयायी म्हणून मी त्यांच्या पाठीशी उभा राहिलेलो आहे. या कार्यक्रमाला खरं तर आम्ही सर्वच नेते इथं आलेलो आहे. पुंडलिक फरांदे आहेत, उमेशजी चव्हाण आहेत, पूजाताई आहेत, माझ्याबरोबर सागर आहे, माझ्याबरोबर अरबाज आहे, आम्ही सगळे तिथं आलेलो आहोत. आमची एवढीच मागणी आहे की देशाला स्वातंत्र्य म्हणून 76-77 वर्ष झाली, संविधान देऊन मला वाटतं या देशाला 1952 साली संविधान आपल्याला प्राप्त झालं, 50ला, 50 आणि आता मला वाटतं 74 वर्ष झाली. आणि 74 वर्षात ज्यानं संविधान दिलं, ज्यानं हा देश नटवला, ज्याने हा देश संविधानाच्या चाकोरीमध्ये आणला, तुम्हा आम्हाला लोकशाही जन्माला घालून दिली आणि आपण सगळे त्या लोकशाहीचा आनंद घेत स्वातंत्र्य जगतोय. त्या महामानवाच्या स्मारक होण्यासाठी जर एवढा विलंब लागतोय तर मग आपण कुठं आहोत हा विचार करणं काळाची गरज आहे. आंदोलन यशस्वी करण्यासाठी मुख्यमंत्र्याला भेटायची वेळ आली तरी पंतप्रधानाला भेटायची वेळ आली तर माननीय नेते रामदासजी आठवले साहेबांच्या बरोबर राहू घेऊन त्यांना दिल्लीमध्ये जाऊन पंतप्रधानांना सुद्धा विनंती करणार आहोत. मग उमेश चव्हाण ह्या सगळ्यांना सोबत घेऊन आवाहन करतो की कमी पडलेले पैसे आम्ही तुम्हाला एक महिन्यात द्यायची आमची ताकद आहे.